तीन महिन्यापासून नदीमधून रेतीचा उपसा सुरूच, पोलीस व महसूल विभागाचे दुर्लक्ष. त्या रेती तस्करांवर अद्यावत कारवाई का नाही? वणी तालुक्यातील विदर्भ नदीच्या पात्रातून रात्रभर ट्रॅक्टरद्वारे रेतीची चोरी सुरू असून याकडे महसूल व पोलीस विभागाचे दुर्लक्ष होत आहे. परंतु कायर साजामधील तलाठी व मंडळ अधिकारी कुठलीही कार्यवाही करताना दिसत नाही. त्यामुळे अद्यावत एकही कार्यवाही रेती तस्करावर झाली नसल्याचे बोलले जात आहे. नेमका रेती तस्करांना वरदहस्त महसूल विभागाचा की पोलीस प्रशासनाचा हे बघणे जरुरीचे आहे. यापूर्वी असलेले तलाठी यांनी बऱ्याच कार्यवाही कायर परिसरामध्ये रेती तस्करांवर केलेल्या होत्या. त्यामुळे रेतीच्या चोरीलाही काही प्रमाणात आळा बसला होता. परंतु कायर मंडळातील सध्या रुजू असलेले महसूलचे कर्मचारी रेती तस्करावर एकही कार्यवाही करण्यास धजावत नसल्याने महसूल विभाग संशयाच्या भोवऱ्यात दिसून येतोय. कायर ते सिंधी वाढोणा मार्गावरील विदर्भ नदीच्या पात्रातून रात्रभर रेतीचा उपसा करून रेतीची चोरी सुरू आहे. रेती चोरी करीत वणी तालुक्यातील कायर, नेरळ, पठारपूर तर झरी तालुक्यातील सिंधी वाढोणा, दरा, बोपापूर गावातील एकूण बारा ते पंधरा ट्रॅक्टरद्वारे रेतीची खुलेआम चोरी सुरू आहे. रेती चोरी होत असतानाही संबंधित विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांचे याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. रेती चोरी करणाऱ्यांवर कार्यवाही करून दंड करण्याचे आदेश असताना संबंधित विभागाच्या वतीने कुठलीही कार्यवाही करण्यात येत नसल्याचे दिसून येत आहे. रेती चोरट्यांचे संबंधितांशी मधुर संबंध असल्याचे बोलले जात आहे. रेती चोरटे वणी व झरी तालुक्यातील असल्याने याबाबत दोन्ही तालुक्यातील अधिकारी कर्मचारी एकमेकांवर लोटण्याचे काम करीत आहेत. याचाच फायदा घेत रेती तस्कर जिची चोरी करून मालामाल होत आहेत, तर या रेती चोरट्यांवर महसूल व पोलीस विभाग कारवाई करेल का, असा प्रश्न जनतेला पडलाय. रेती चोरटे पाच हजार रुपये ब्रासप्रमाणे विक्री करून महिनाकाठी लाखो रुपयांची रेतीची चोरी सुरू आहे. त्यामुळे विदर्भ नदीपात्रातून होणारी रेतीची चोरी त्वरित थांबवून रेती चोरट्यांवर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांतून होत आहे. Wani news express bureau report.